जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की ज्यावेळेस आपला जन्म होतो त्यावेळेस आपले आई वडील हे आपल्यासाठी गुरु असतात आणि ज्यावेळेस आपण मोठं होतो त्यावेळेस वर्ग शिक्षक हे आपले गुरु असतात आणि मग आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतरही आपल्याला एखादा तरी गुरु असणे अत्यंत आवश्यक आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. कारण गुरुमुळेच आपल्याला उत्तमाचा मार्ग कळतो, कुठली दिशा उत्तमाची आहे, कोणत्या मार्गाने गेलं की यश येईल किंवा कोणत्या मार्गाने गेलं की उत्तमाचं आयुष्य घडेल हे आपल्याला समजतं. बघा, समर्थ म्हणतात की प्रभू श्रीरामांचे गुरुसुद्धा वशिष्ठ ऋषी होते, त्यामुळे प्रभू श्रीराम प्रभू हे घडले. आणि बघा म्हणले समर्थ, श्रीकृष्णांचे गुरुसुद्धा संदीपान होते, त्यामुळे श्रीकृष्ण घडले. आणि बघा म्हणले समर्थ, छत्रपती शिवाजी महाराजांचे सुद्धा गुरु समर्थ रामदास स्वामी होते, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले. म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येकाला गुरु असणे अत्यंत आवश्यक आहे आणि गुरुशिवाय उत्तमाचा मार्ग आपल्याला कोणीही दाखवू शकत नाही. गुरु असेल तरच आपल्याला खरं खोटं, चांगलं वाईट आणि पाप पुण्य याची जाणीव होते. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये गुरु असणे अत्यंत आवश्यक आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की गुरु असल्यामुळे आपल्याला गुरु गु गुरूंना आपल्यामधल्या जे काही समस्या आहेत ते आपण सांगू शकतो किंवा गुरु आपल्याला त्या समस्येबद्दल काहीतरी मार्गदर्शन करू शकतात. पण आयुष्यामध्ये जर गुरुच नसेल तर आपण आपल्या समस्या कोणाला सांगायच्या किंवा आपल्याला जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर मिळत नसेल तर ते कोणाला विचारायचं. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये एखादा तरी गुरु असणे अत्यंत आवश्यक आहे. बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की बघा म्हणले एका गावामध्ये, बघा म्हणले समर्थ, एका गावामध्ये शेतकरी कुटुंब राहत होतं आणि त्यांच्या एक सहा सात आठ गायी होत्या आणि त्या गायी तो नेहमी चरण्यासाठी शे जे को कुठे कुठे जे काही चारा वगैरे किंवा गवत वगैरे असेल त्या ठिकाणी तो आपल्या गायींना नेत होता. मग अशीच एक गाई चरत चरत जंगलाकडे आली आणि तिला काही कळालंच नाही आणि खूप ती लांब चरत चरत आली आणि बघा त्या गाईची त्या गाईवर एका वाघाची नर नजर गेली आणि त्यावेळेस त्या वाघाला वाटलं की आता मला आयती शिकार भेटलेली आहे, तर आता ह्या गाईला आपण सोडायचं नाही आणि आता हिला आपण पकडायचं. त्यावेळेस ती गाई खूप घाबरली, कारण ती फार लांब आली होती आणि त्यामुळे किती ओरडलं तरी तिचा आवाज दुसऱ्या गायींकडे जात नव्हता किंवा तिच्या गुरूंकडे, मालकांकडे तिचा आवाज जात नव्हता. आणि मग मात्र ती धावत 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 स्वतःसाठी वाचवण्यासाठी ती पळू लागली. एवढं पळाली की एका ठिकाणी ती आली आणि त्या ठिकाणी चिखल होता आणि त्या चिखलामध्ये ती गाई रुतून बसली. तिला बाहेर पण निघता येईना आणि काय करावं काही सुचेना आणि वाघ तर जवळ आला. त्यावेळेस बघा ती चिखलात रुतलेले गाईला पाहून वाघ वाघाला सुद्धा वाटू लागलं की आपण जर या चिखलात गेलो तर आपण ही रुतणार, बाहेर निघणार नाही. मग आता करायचं तरी काय असं वाघाला वाटू लागलं. त्यावेळेस वाघाने पण धाडस केलं आणि वाघ म्हणाला, असं नका, काही का असं ना, आपण ही या चिखलामध्ये जायचंच आणि त्या गाईला पकडायचंच. आणि मग तो वाघही त्या चिखलामध्ये गेला आणि तोही रुतून बसला. त्यालाही बाहेर येता येईना. एक पाय काढलं की दुसरा पाय रुतायचा, दुसरा काढला की तिसरा रुतायचा. असं करत दोघंही त्या चिखलामध्ये बराच वेळ रुतले. त्यावेळेस त्यावेळेस दोघंही एकमेकाकडे बघू लागले. त्यावेळेस ती गाई म्हणाली, अरे वाघा, तुला काही कळतं का नाही? मी एवढं चिखलामध्ये रुतले होते, एवढं समस्या मला होत्या, तरी तू माझ्या समस्या बघून तूही स्वतः या समस्यामध्ये का उतरलास? एखादा शहाणा माणूस असला असताना तर तो उतरला नसता, पण तू मात्र शहाणा नाही, तुला जरासुद्धा बुद्धी नाहीये. मी एवढं समस्यामध्ये होते आणि तरी तुला फक्त तुझाच स्वार्थ बघायचा होता. एवढंही तुला कळालं नाही की ही रुतले, ही बाहेर येत नाही, ही प्रयत्न करते तरी ही बाहेर येत नाही, आपण तर कशाला जायचं. पण तू मात्र तुझ्याच पायावर तू दगड दगड मारलास आणि तूच यामध्ये आलास आणि आता बघ, आता आपल्या दोघाला कोण सोडवणार? त्यावेळेस ती गाई म्हणू लागली, एक वेळ माझं जाऊ दे रे, पण तुला मात्र काळजी करावी लागणार. त्यावेळेस त्या वाघाला काहीच कळेना. वाघ म्हणाला, तुला तर कोण सोडवला सोडवला सोडवायला येणार आहे? त्यावेळेस ते गाईने गाईने उत्तर दिले, मला माझा गुरु आहे, मला माझा मालक आहे, तो मला यातून सोडवणार. ज्याने मला ज्याने ज्याने माझा सांभाळ केला, मला चारा पाणी घातलं, माझं पूर्णपणे सेवा केली, मला काय हवं आहे नको आहे ते सगळं काही माझ्या मालकाने, माझ्या गुरुने बघितलं. आणि शेवटी शेवटी तो सगळ्या गायी मोजतच असतो आणि मी एक कमी पडले म्हटल्यावर तो नक्कीच मला शोध घेऊन रात्री का होईना पण तो माझा शोध घेत इथे येणार. पण तुझं मात्र अवघड आहे रे, तुला तर शोध घेत कोण येणार? त्यावेळेस मात्र वाघाला वाईट वाटलं, कारण वाघाचं कोणच गुरु नव्हतं, कोणच मालक नव्हतं आणि त्याला वाईट वाटू लागलं की ह्या गाईला आशेचा किरण तर आहे, कारण तिला शोधायला कोणीतरी येणार तर आहे आणि जरी आलं तर हिला प्रयत्न करून त्या गाईला बाहेर काढतील, तिला पूर्णपणे स्वच्छ धुतील आणि तिला परत गोट्यामध्ये नेतील. पण माझं मात्र अवघड आहे, मला मात्र कोणीही नाहीये आणि मग मात्र मी कसा बाहेर येणार? बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आयुष्यामध्ये कुठले प्रसंग आणि कुठले समस्या येतील हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे गुरु असणे अत्यंत आवश्यक आहे. गुरु असल्याशिवाय आपल्याला योग्य तो मार्ग कोणी दाखवत नाही आणि गुरुच आपल्या शिष्याची काळजी करत असतो. शिष्य कुठे गेलाय, काय करत आहे, त्याला काय समस्या आहेत हे गुरूंशिवाय गुरूंशिवाय दुसऱ्या कोणालाही काळजी नसते. म्हणून आयुष्यामध्ये गुरु असणे अत्यंत आवश्यक आहे. गुरु असेल तरच आपल्याला उत्तमाचा मार्ग ते गुरु दाखवतात, उत्तमाचा रस्ता कुठला आहे ते गुरु दाखवतात, उत्तमाचं उत्तम कुठल्या मार्गाने गेल्यावर उत्तम होईल ते गुरु सांगत असतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की गुरु असणे अत्यंत आवश्यक आहे. श्रीराम प्रभूंना गुरु होते, श्रीकृष्णांना गुरु होते, छत्रपती शिवाजी महाराजांना गुरु होते, प्रत्येकाला गुरु होते, तुकाराम महाराजांना गुरु गुरु होते, जनाबाईंना गुरु होते. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्यालाही आपल्यालाही आयुष्य जगत असताना एखादा तरी गुरु असणे अत्यंत आवश्यक आहे. गुरुशिवाय उत्तमाचा मार्ग कोणीही दाखवू शकत नाही असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.